माहिती आहे? कुठे पाहिजे?
येत्या 8 तारखेला मराठा मोर्चाचे आपलं मनोजदादा जरांगे आले होते, त्या शांतता रॅलीमध्ये कोणी
कोण गेलेले भेटायला?
पूजेला गेले होते.
8 तारखेला
भेटायचा विषय कोणी बोलला मॅडम? भेटायचा विषय काय नाही केला काय बोललंच नाही ना.
आरक्षणावर काय बोलले ते?
8 तारखेला सरकारने मीटिंग घेतलेली, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे का? मराठा आरक्षणाची घोषणा करण्यात सर्व पक्षाचे लोक, कुठल्या पक्षाचे लोक होते तुम्हाला माहिती आहे का? कोण होते? हा, दुसऱ्या पक्षाचे लोक होते का?
फक्त चव्हाण साहेब उपस्थित होते. राष्ट्रवादी उद्धव ठाकरे कोणी नव्हता फक्त चव्हाण साहेब एकटे उपस्थित होते.
साहेबांनी
बरोबर आहे.
कुठलेही जिथेही त्यांना मंच भेटलेले तिथे प्रत्येक वेळेला मराठा समाजाबरोबर ते सोबत असल्याची नेहमी बोललेले आहे.
सोबत असते ते मॅडम. 8 तारखेला जे आपली रॅली निघाली होती त्यामध्ये कोणीच नव्हतं आपल्या परिवारात, चव्हाण परिवारातलं कोणी नव्हतं, ताई नव्हत्या, दादा कोणी नव्हत्या.
निषेध केला, दोन जागी निषेध केला तुम्ही, निषेध केला.
अगोदर पण साहेबांनी निषेध केलेला आहे 2-3 वेळा जागेवर.
उपोषण करता आहे बरं का, उपोषण करता.
ऐकू दे तुला काय म्हणतो. 8 तारीख, हा बोला बोला दादा, एकदा तुम्ही बोलून घ्या. काय झालं तेवढंच आहे का? 8 तारखेला साहेब मीटिंग मध्ये होते दादा. 8 तारखेला भरपूर पाऊस होता मुंबईला, आमची सुद्धा फ्लाईट होती, आमची फ्लाईट कॅन्सल झाली, दोन दोन फ्लाईट कॅन्सल झाले दादा. आम्ही सुद्धा येणार होतो आपल्या बरोबर, आपल्या समाजाबरोबर, लोक तुमच्या बरोबर आंदोलनात येणार होतो. फ्लाईट 2 कॅन्सल झाली. आता पावसाचं काय करू तुम्ही
8 तारीख विचार, माहिती काढ, माहिती काढ, मुंबईला माहिती काढ.
वेळोवेळी मांडले.
सगळीच होती ही रॅली साहेबांना काढली.
पहिले जेव्हा झाली जरांगे पाटील अगोदर आम्ही होतो सोबत होतो.
अगोदर पहिली रॅली,
पहिली रॅली मी आम्ही चालली त्याच्याबरोबर. काय
आता दादा आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत, तरी विरोध का करायचा
पहिली रॅली.
आमचे म्हणणं आहे ना, राहा तुम्ही सोबत.
का? आहोत ना दादा, आहोत दादा.
काय तुम्ही डायरेक्ट निषेध करता मॅडम कुठं पण निषेध निषेध तुम्ही दोन जागी निषेध केला
आतापर्यंत
केला निषेध दादा.
साहेबांनी केला, तुम्ही केला, तुम्ही केला तरी सारखं झालं ना.
आतापर्यंत साहेबांनी विधान भवनामध्ये आतापर्यंत एकदा विषय मांडलेला नाही.
काय रे दादा, दे तुझा नंबर, तुला आत्ता पाठवतो.
तुमचा विषय नाहीच मॅडम. मग काय
विधानसभेत
दे तुझा नंबर, आत्ता पाठवतो.
विधानसभेत मांडलेलं नाही, विधानसभेत मांडलेलं नाही, विधान भवनात मांडलेलं नाही.
साहेबच बोलले, दुसरं कोणी बोललं नाही.
नायगाव
पाठिंबा जाहीर केला म्हणाले.
साहेबच बोलले, साहेबच बोलले.
तुम्हाला करावंच लागणार आहे ना.
मला सांग आता, आम्ही नाही बोललो, ए दादा, आम्ही नाही बोललो तर बाकी कोण बोलणार?
ओबीसी मधून द्या म्हणून कधी म्हणले? ओबीसी मधून द्या म्हणून कधी म्हणले? दोन्ही सभागृहात बोलणारे एकमेव नेते साहेबच आहेत. लोकसभा आणि विधानसभा दोन्ही सभागृहामध्ये बोलणारे एकमेव नेते चव्हाण साहेब आहेत.
बाकी कोण बोलले?
अजून तुम्ही साहेबाशी बोलून तुम्हाला जर यायचं असेल साहेबाशी चर्चा करून घेऊ आपण.
हो, थांबा, बोलणार, राष्ट्रवादी बोलणार.
ठीक आहे.
आपलेच आहेत, बोलू द्या पोरांना.
हा, मग हेला बोलले की
आमचा काय निषेध नाही तुम्हाला, पण आम्हाला बोलायचं.
हा, ठीक आहे.
हा, बरोबर आहे.
पिऊन पिऊन चालत आहे.
एकदा बोलल्यावर संपर्क.
हा चालेल.
तो ओपन केले की दिसते भैया.
असं म्हणायचे आम्हाला की स्पष्ट ओबीसी मधून द्या असा काही कुठंच उल्लेख नाही.
उल्लेख केलेला आहे साहेबांनी.
मला मी तुला आता सांगते, ओबीसी, एक मिनिट बाळा तू थांब, मला एवढं सांग, हे साठी आरक्षण ओबीसीतून मिळाला.
आणि आज
आपलं राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस हे तिघांनी एकत्र यायला लागतं नाही बोलायला? एकमेव निर्णय घेतला, ते सगळ्या पार्टीचा निर्णय असतो त्या गोष्टीचा. मागे जेव्हा मराठा आरक्षण मंजूर झाला हाऊसमध्ये, विधानसभेत फडणवीस साहेबांच्याकडून मंजूर झाला, तेव्हा सगळे सगळे होते एकत्र, सगळ्यांनी होकार दिला. आता पण सगळ्यांनी होकार दिला पाहिजे, तेव्हा तरच होतोय का?
ठीक आहे मॅडम, आज आता आमच्या गावात नोंदी आज कुणबी नोंदी निघालेल्या आहेत आमच्या गावातल्या.
लाठीचार्ज करता वेळेस या महाविकास आघाडीला सोबत घेतलं होतं का?
तर आता
जेव्हा बीजेपीने लाठीचार्ज केला, फडणवीसनं सांगितलं आंतरवालीमध्ये, त्यावेळेस काय सर्वपक्षीय मिटिंग घेऊन
कोणावर केला? हा मग हा तुमच्याबरोबर आमच्या माणसं पण लागले.
आता ओबीसी नोंदी निघालेल्या आहेत मॅडम आमच्या गावातल्या. तर याच्या आता 5-25 माणसाचे निघाल्यात. आता पुढे जे फॉर्म टाकले त्याच्या निघण झाले.
त्याच्यावर तरतूद चालू आहे दादा, त्याच्यावर आपण
नाही, मग ते रद्दी निघाली फॉर्म पुढे
70 निघाले ना, 70 झाले भाभी, 70 निघाले आमच्या इथं.
आपण एक आपण काम करूया, साहेबांसमोर बंगल्यावर येता का?
म्हणजे काय खूप आणखी देखील
साहेबांची एक भेट करून येता का? मी येते तुमच्यासोबत.
नाही, मग ते हे प्रोसेस मॅडम चालू राहायला पाहिजे ना आता.
साहेबांची भेट बरोबर, तुम्ही या ना साहेब. आता 12 तारखेपर्यंत अधिवेशन आहे आणि मी हे सुद्धा साहेबांना सांगितलं की हा मुद्दा आपल्याला राज्यसभेत सुद्धा घ्यायचा आहे.
हो, येतो ना काय
साहेब मांडणारच आहे हा मुद्दा. आणि दादा, तुम्ही असं बोलू नका की कुठल्याही सभागृहात मांडलेलं नाही.
आता ओबीसी प्रवर्गामधून आता तुमचा प्रश्न आहे, हे ओबीसीचा आता झालाय, पहिले नव्हतं,
मांडलेला आहे मॅडम,
ते आमच्या कुणबी
आता झालं,
आता झाले.
नोंदी निघाली आहेत त्याचे फॉर्म
हा बरोबर आहे ताई, बरोबर आहे.
आता
दादा, आपण एक काम करूया, तुम्ही सर्वांनी एका माणसाचा नंबर द्या मला, आपण सर्व साहेबांशी
ते रेग्युलर मध्ये चालू ठेवा म्हणून तहसील मधून सांगा की ओबीसी नोंदी आहे.
हे आपण ग्रुपचा एक नंबर द्या ताईला.
भेटूया.